मी राहुल घुले. आपल्या सरकारी नोकरी अपडेट या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भारत सरकारमधील मिनिस्ट्री ऑफ रेल्वेजमध्ये एन टी पी सी दोन हजार चोवीस यामार्फत आठ हजार एकशे तेरा पदांची भरती निघालेली आहे. याची सुरुवात डेट ऑफ पब्लिकेशन तेरा नऊ दोन हजार चोवीस यामध्ये झालेली आहे. या भरतीसाठी रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे चौदा नऊ दोन हजार चोवीस तारखेला. या तारखेपासून तेरा दहा दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत या भरतीची ऑनलाईन प्रक्रिया सुरू होणार आहे. ही ऑनलाईन भरती असल्यामुळे यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यात येणार आहेत. या भरतीत Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Goods Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist अशा प्रकारच्या पदांची भरती होणार आहेत. यामध्ये Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master ही लेवल सिक्सची पदे असून यामध्ये बेसिक पगार हा पस्तीस हजार चारशे असतो. यासाठी medical standard B U B two A one, Goods Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist यासाठी लेवल सेवन मार्फत लेवल फायची ही पदे असून याचा बेसिक पे एकोणतीस हजार दोनशे रुपये एवढा असतो. ही पदे भरण्यासाठी सर्वांचे उमेदवारांचे ग्रॅज्युएशन पास पाहिजे. लास्ट वर्षाला असलेले उमेदवार यामध्ये अर्ज करू शकत नाहीत. या भरतीसाठी सर्वसाधारण उमेदवाराचे वय हे अठरा ते छत्तीस पाहिजे. यामध्ये O B C non creamy layer यांच्यासाठी तीन वर्षे तर एस सी एस टी यांच्यासाठी पाच वर्षाची सूट दिलेली असते. या भरतीसाठी शुल्क रुपये पाचशे रुपये सर्वसाधारण उमेदवारासाठी आणि P W B D candidate, female candidate, ex serviceman, S C S T, minority candidate, economically backward class यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये इतकी फी ठेवलेली आहे. ही फी ऑनलाईन मोडद्वारे भरण्यात येते. प्रक्रियेची प्रोसेस पुढीलप्रमाणे असेल. यामध्ये C B T one, C B T two, C B A T, skill test आणि डी व्ही अशा प्रकारची पाच प्रोसेस होणार आहेत. सी बी टी वन ही शंभर गुणांची शंभर मार्कावर आधारित परीक्षा असून त्यामध्ये नव्वद मिनिटाचा टाईम असतो. पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटसाठी एकशे वीस मिनिटाचा वेळ दिलेला असतो. यामध्ये वन थर्ड म्हणजेच तीन चूक उत्तरासाठी एक बरोबर उत्तरामधील मार्क वजा करण्यात येईल. या प्रकारची निगेटिव्ह सिस्टीम आहे. तसेच स्टेज टूमध्ये स्टेज वन पास झालेल्या विद्यार्थी स्टेज टूमध्ये असेल आणि स्टेज टूसाठी एक परीक्षा असेल, त्यात पन्नास क्वेश्चन जनरल अवेअरनेस, मॅथमॅटिक्सचे पस्तीस, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचे पस्तीस, अशा प्रकारे एकशे वीस क्वेश्चन एकशे वीस मार्कासाठी असेल आणि त्यांचासुद्धा कालावधी दीड तासाचा असेल. यामध्ये सुद्धा पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटसाठी एकशे वीस मिनिटाचा वेळ असेल. वन थर्ड निगेटिव्ह सिस्टीम असेल. जे विद्यार्थी stage two C B T two pass झाले असेल त्यांच्यासाठी C B T C B A T he test असेल. ही टेस्ट फक्त स्टेशन मास्टर या पदाकरिता आहे. या टेस्टमध्ये क्वालिफाईंग मार्क्स बेचाळीस इतके असणार आहेत. यानंतरची प्रोसेस आहे typing skill test. Skill test यामध्ये प्रत्येक कॅन्डिडेटला इंग्लिश थर्टी आणि Hindi twenty five word प्रति मिनिट पास असणे आवश्यक आहे. यानंतरची पुढची प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आपण अर्ज करताना जी जी डॉक्युमेंट दिलेली आहेत त्याची ओरिजिनल डॉक्युमेंटची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तपासल्या जातात. Train manager, chief commercial cum ticket supervisor या दोन्ही पोस्टसाठी स्किल टेस्ट ही नाही. Senior clerk cum typist, junior accountant assistant cum typist या दोन पदासाठी टायपिंग स्किल टेस्ट घेतल्या जाते. स्टेशन मास्टर या पदासाठी कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड ही एकच घेतले जाते. यामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर होत असल्यामुळे यामध्ये नॉर्मलायझेशन मार्क्स काउंट केले जातात. या भरतीमध्ये हा ऑनलाईन अप्लाय केला जातो. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी railway ची एक ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यावर जाऊन ऑनलाईन अप्लाय अर्ज करता येतो. तिच्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन ऑनलाईन अर्ज करा. नवनवीन जाहिरातीची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनल सरकारी नोकरी अपडेट यांना सबस्क्राईब करावे. धन्यवाद.